इमोशनल बी समाज आहे आणि थोडासा रागीट बी आहे, पण प्रेमळ बी तेवढाच आहे. वंजारी समाज एवढं प्रेमळ माणसं बी नाहीत आणि तोंडावर बोलते आणि तेच करते, नाही बोलते आणि ते नाही करत. एखाद्याला मतदान द्यायचं नसलं ते तुला मतच नाही म्हणते.
तोंडावर सांगणार.
तोंडावर सांगते, तुला फुलीच देणार नाही. असा समाज आहे का जगात कुठं? नाही. तो वंजारी समाज. आणि द्यायचे असले ना, ए दस तुला द्यायची ह्या बारी. आणि आमच्याकडं काय आहे की लोकसभेला ज्यावेळेस मी राष्ट्रवादीत होतो तर माझेच कार्यकर्ते म्हणायचे लोकसभेला आम्ही मुंडे साहेबाला मतदान देणार, विधानसभेला तुम्हाला देणार.
बरोबर.
एक 30-35% वर्ग असा होता की लोकसभेला तो मुंडे साहेबाला वोटिंग करायचा, विधानसभेला मात्र मला मतदान. मग विधानसभेच्या वेळेस मुंडे साहेब बी प्रचाराला आले तर मुंडे साहेबाचं ते ऐकत नव्हते.